आमदार प्रकाश आवाडे यांनी पंधरा ऑगस्ट रोजी पुत्र राहुल आवाडे हे आगामी विधानसभा निवडणूक लढणार असे जाहीर केले. त्यांना येथून महायुतीने पाठिंबा द्यावा, अन्यथा त्यांनीच काढलेल्या ताराराणी पक्षाच्या वतीने महायुतीची साथ न घेता लढणार असे आवाहनही केले. तसेच महायुतीने पाठिंबा न दिल्यास तीन ठिकाणी आपले उमेदवार उभे करू असेही ते दबावाचे राजकारण करताना दिसून येत आहेत. आमदार आवाडे हे अशा कोणत्या तीन ठिकाणी आपले उमेदवार उभे करणार आहेत असे म्हणतात, हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. सन दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस पक्षाला रामराम करत आवाडे यांनी अपक्ष लढण्याचा निर्धार केला आणि त्यांनी भाजपचे माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांचा सुमारे पन्नास हजारच्या फरकाने पराभव केला. निवडून आल्यानंतर त्यांनी लगेचच भाजप पक्षाला पाठिंबा दिला. तसेच काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आमदार प्रकाश आवाडे हे उभे राहणार असल्याची त्यांनी घोषणा केली. त्याबाबत त्यांनी तयारीही केली होती, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आवाडे यांच्यात झालेल्या बैठकीनंतर आवाडे यांनी माघार घेत खासदार धैर्यशील माने यांना पाठिंबा देत त्यांना निवडून आणले होते. आगामी विधानसभा निवडणुकीत आवाडे यांना भाजप व शिवसेनेने पाठिंबा द्यावा यासाठी आतापासूनच आवाडे हे दबावाचे राजकारण करताना दिसून येत आहेत. त्यांनी पाठिंबा द्यावा अन्यथा तीन ठिकाणी विधानसभेच्या जागा ताराराणी पक्षातून लढवून असे आवाहनही त्यांनी केले आहे. आवाडे म्हणतात अशा कोणत्या तीन ठिकाणी ते उमेदवार उभे करणार आहेत. त्यातील पहिली जागा आहे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ हा आवाड्यांचा बालेकिल्ला समजला जातो. याच ठिकाणी त्यांनी मागील निवडणूक काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत अपक्ष लढवली. त्यामध्ये त्यांनी माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांचा पन्नास हजारांच्या मतांनी पराभव केला होता. दुसरी जागा म्हटली तर ती हातकणंगले विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी आवाडे यांचे दोन जिल्हा परिषद सदस्य व सहा तालुका पंचायत समिती सदस्य निवडून आणले होते. यासह काही ग्रामपंचायतीमध्येही त्यांचे सदस्य निवडून आल्याचे अनेकांकडून सांगितले जाते. त्यामुळे या ठिकाणी त्यांची मोठी ताकद असल्याचे लोक सांगतात. शेवटची व तिसरी जागा सांगितली जाते ती म्हणजे शिरोळ विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात ऊस उत्पादक मोठ्या प्रमाणात आहे. तसेच आवाडे ज्या समाजातून येतात तो समाजही या ठिकाणी मोठा असल्याचे सांगितले जाते. आवाडे यांचे असलेले जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्यामध्ये शिरोळ मतदारसंघातील मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादक या कारखान्यामध्ये ऊस पुरवठा करतो. त्यानुसार या ठिकाणी कारखान्यामध्ये येथील सभासद संख्याही मोठ्या प्रमाणात असल्याचे सांगितले जाते.
त्यामुळे आवाडे यांची या ठिकाणीही मोठी ताकद असल्याचे जाणकारांकडून सांगितले जाते. खरंच आवाडे यांची या तीन ठिकाणी विधानसभा मतदारसंघात ताकद आहे का, हे आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.